मित्रांनो, प्रत्येकाला असे वाटते की माझी प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी. काही गोष्टी आपण आपल्या आयुष्यात ठरवलेल्या असतात, त्या गोष्टी पूर्ण करताना आपण नक्कीच प्रयत्न करत असतो. परंतु काही दोष, अडचणी किंवा अन्य कारणांमुळे त्या गोष्टी पूर्ण होण्यास अडथळे निर्माण होतात. म्हणून जर तुम्हाला कोणत्या अडचणी येत असतील तर गुरुवारच्या दिवशी ही गोष्ट करा. ही एक गोष्ट तुम्ही केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, स्वप्ने पूर्ण होतील. त्याचबरोबर ही गोष्ट केल्याने तुमच्या कोणत्याही कामात कोणतीही अडचण येणार नाही. गुरुवारी स्वामी समर्थांची भक्ती केल्यास आपले मन प्रसन्न राहते. स्वामी समर्थ महाराजांच्या नामजपाने आपल्या सर्व समस्या दूर होतात. कारण स्वामी समर्थ नेहमी असे म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. गुरुवारच्या दिवशी हा स्वामींच्या या उपायाने तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. स्वच्छ मनाने आणि पूर्ण भाव भक्तिभावाने स्वामींचे स्मरण करा आणि हा उपाय अवश्य करून पहा. सकाळी आंघोळ केल्यानंतर हेच काम करायचे आहे. गीतेच्या पंधराव्या अध्यायातील स्वामी नित्यसेवेचा या ग्रंथातील अध्याय वाचायचा आहे. या अध्यायाचे वाचन श्रद्धेने आणि निष्ठेने केल्यास तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. दर गुरुवारी हा उपाय केल्याने तुमच्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण होतील. अशक्य ते शक्य करतील स्वामी असे बोधवाक्य सांगितले जाते. जर तुम्ही हे पूर्ण भक्तीने, श्रद्धेने केले तर नक्कीच स्वामी समर्थ तुमची मनोकामना पूर्ण करतील. परंतु हा उपाय दर गुरुवारी स्नान झाल्यानंतर करायचा आहे. जेव्हा आपण स्वामींना, गुरुमाऊलींना पूर्ण भक्तिभावाने, निस्वार्थ भावनेने हाक मारतो तेव्हा स्वामी समर्थ नक्कीच आपल्या मदतीला येत असतात आणि आपल्याला संकटातून वाचवतात. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला फॉलो करा व शेअर करायला विसरू नका.